गीर गाय निसर्गाची माय, आरोग्यदाय.
देशी चव आणि संगम देशी संस्कृतीचा.
आता आपल्या संगमनेर शहरात स्वादिष्ट चवीची मिठाई.
आता आपल्या संगमनेर शहरात शुद्धतेची 100% खात्री असलेल्या निमाई स्वीट्सला आजच भेट द्या.
आमचा पत्ता Nimai sweets, Sangamner.
Bus stand complex, Pravara medical शेजारी, संगमनेर. देशी गाईच्या दुधापासून बनविलेली
स्वादिष्ट मिठाई इथं उपलब्ध. संपर्क 8181932222.
निमाई स्वीट्स, संगमनेर.
सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मिळावी यासह विविध मागण्यांसंदर्भात कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला होता. तर मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर हा संप मागे घेतला गेला. सरकारी आणि निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांनी घेतलेल्या निर्णयानुसार मागण्यांच्या आग्रहासाठी राज्यभरात शासकीय कर्मचारी 14 डिसेंबरपासून बेमुदत संपावर गेले, अशी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून रीतसर नोटीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवली गेली. तर राहुरी तालुक्यातील सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारी राहुरी तहसील कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करत बेमुदत संपावर गेले. या बेमुदत संपामध्ये सर्व राजपत्रित अधिकारी महासंघही एक दिवसीय रजा आंदोलन करत सहभागी झाला. मार्च 2023 मध्ये सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांनी प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत संप आंदोलन छेडलं होतं. त्यावेळी या संपात मध्यस्थी करून संघटना प्रतिनिधींशी चर्चा केली गेली आणि या चर्चेत प्राधान्यक्रमावर असलेली जुनी पेन्शन सर्वांना मंजूर करा या मागणी प्रकरणी लेखी हमी देऊन शासकीय कर्मचाऱ्यांना दिलासा दिला होता. इतर मागण्यांप्रकरणी देखील निर्णय घेतले जातील असंही निसंदिग्ध आश्वासन दिलं होतं. त्यामुळे शासन स्तरावरील कार्यवाही पूर्ण होण्यास वेळ मिळावा या उद्देशानं विनंतीनुसार कर्मचाऱ्यांनी संप आंदोलन स्थगित केलं होतं. राहुरीच्या तहसील कार्यालयात सुरू असणाऱ्या आंदोलनामध्ये सर्व शासकीय कर्मचारी संघटनेचे सर्व पदाधिकारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले.
राज्य मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं जुनी पेन्शन 2005 नंतर सेवेत आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना पूर्वलक्षी प्रभावाने लागू व्हावी या प्रमुख मागणीसाठी राज्यात दुसऱ्यांदा आंदोलन करण्याची वेळ ही शासनानं कर्मचारी वर्गावर आणलेली आहे. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. प्रगतशील अशा महाराष्ट्रामध्ये एक पेन्शनच्या मुद्द्यावर सातत्यानं दोन वेळा 6 महिन्यामधून 6 महिन्यापूर्वीच असं आंदोलन झालेलं होतं आणि त्यावेळेस शब्द दिलेला होता प्रशासनानं. शब्द देऊन देखील आजतागायत अहवाल आलाय. अहवालावर जे पृथक्करण व्हायला पाहिजे होतं ते इतक्या दिवसात प्रशासनानं करायला पाहिजे होतं. प्रशासनानं वेळ काढू धोरण घेतल्यामुळे आणि ठोस भूमिका न घेतल्यामुळे आज निश्चितपणे कर्मचारी वर्गावर ही दुसऱ्यांदा आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. आंदोलनाचा आज पहिलाच दिवस आहे. शासनाला अहमदनगर जिल्ह्यातील सर्व संपकऱ्यांच्या वतीनं मी निश्चित विनंती करेल की सध्याला नागपूर हिवाळी अधिवेशन सुरू आहे.
परिस्थिती सर्व गोष्टी अनुकूल आहेत त्या ठिकाणी. अशा परिस्थितीमध्ये शासनानं तात्काळ सभागृहामध्ये याबाबत दखल घेऊन एक ठोस भूमिका एक संघटनेला कळवली पाहिजे, तरच हे आंदोलन थांबू शकतं. आणि जर आंदोलन चिघळलं तर भविष्यात निश्चितपणे हे वातावरण आवाक्याबाहेर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण इथं कर्मचाऱ्यांच्या जीवनमरणाचा आणि कुटुंबाचा प्रश्न आहे. त्यामुळे प्रशासनाने त्वरित याची दखल घ्यावी एवढीच मी राज्य मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं निश्चितपणे विनंती करतो.
माध्यमिक शिक्षक संघटनेच्या व सरकारी व निमसरकारी सर्व खात्यातील कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी जुनी पेन्शन योजनेसाठी आपल्या हक्कासाठी या ठिकाणी संप पुकारलेला आहे. शासनाने 6 महिन्यापूर्वीच जो काही शब्द दिला होता की आम्ही याच्यावरती विचार करू आणि तुम्हाला पेन्शन देण्याचा प्रयत्न करू, परंतु शासनाने या ठिकाणी कर्मचाऱ्यांना फसवलेलं आहे व शब्द देऊन देखील वेगवेगळे कारणं पुढं करून या ठिकाणी पेन्शनसाठी शासन वेळ काढूपणा करत आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आम्ही या ठिकाणी संप पुकारलेला आहे. आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्याच्या जुन्या पेन्शन संदर्भात काहीतरी ठोस निर्णय घ्यावा ह्या दृष्टिकोनातूनच आम्ही या ठिकाणी संपात सहभागी झालेलो आहे.
तर आज मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर हा संप मागे घेतला गेलाय. या बैठकीत शासनासोबत सकारात्मक चर्चा झाली आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Engineering करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.